हॅलो, तर आज आपण सुरू करणार आहे Ancient India by the R S Sharma यांची रिव्हिजन. तर ठीक आहे, आपण सुरू करूया. भारत the subcontinent, पूर्ण भारत जे सबकॉन्टिनंट होतं त्याला नाव देण्यात आलं होतं भारतवर्ष आणि त्याच्यात जे लोक राहायचे तर त्यांना भारत संतती असं म्हणण्यात येतं आणि हे नाव दिलं होतं अँशियंट ट्राईब भारत यांच्यावरनं. आता आपण याच्यात फक्त काही बेसिक कन्सेप्ट बघूया, जसं की चक्रवर्तीन कोणाला म्हणण्यात येतं. चक्रवर्तीन सम्राट तुम्ही ऐकला असाल, ज्या राजांनी हिमाचलपासून कन्याकुमारीपर्यंत आणि व्हॅली ऑफ ब्रह्मपुत्रापासून लँड ऑफ इंडसपर्यंत राज्य केलं त्यांना चक्रवर्तीन सम्राट असं म्हणण्यात आलं. इतिहास सांगतो की चक्रवर्तीन सम्राट फक्त तीनच जण झाले होते. थर्ड सेंचुरी बी सीमध्ये अशोका हे चक्रवर्तीन सम्राट झाले होते, की पहिले चक्रवर्तीन सम्राट होते. त्यांनी पूर्ण भारतवर्षावर राज्य केलं एक्सेप्ट the deep south. चार सेंचुरी ए डीमध्ये समुद्रगुप्ता यांनी व्हॅली ऑफ गंगा, गंगाच्या व्हॅलीपासून तर तमिळनाडूच्या बॉर्डरपर्यंत राज्य केलं आणि त्यांना चक्रवर्तीन हे टायटल देण्यात आलं. त्यांच्यानंतर सातव्या दशकामध्ये, सातव्या सेंचुरी ए डीमध्ये चौलक्य किंग पुलकेशन दोन यांना चक्रवर्ती सम सम्राट म्हणण्यात येतं, कारण त्यांनी हर्षवर्धनाला डिफीट केलं. Who is Harshavardhana? Harshavardhana is regarded as a ruler of whole North India. त्यांना हरवल्यावर पुलकेशन यांना चक्रवर्ती सम्राट हे टायटल भेटले. आता फॉरेनर ज्यावेळेस सिंधू म्हणजे इंडस रिव्हरच्या पीपलच्या ज्यावेळेस कॉन्टॅक्टमध्ये आले तर फॉरेनरनी पर्शियन आणि अरेबिक फॉरेनर्सनी हिंद असे नाव दिले होते आणि ग्रीक यांनी इंडिया हे नाव दिलं होतं. हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट आहे. आता आपण पुढे वळूया megalith. What is megalith? Megalith म्हणजे एक स्टोनचे सर्क्युलर स्ट्रक्चर ज्याच्यात डेड बॉडीज बरीड करण्यात येतात with tools, po pottery and various weapons. आता आपण थोडा अभ्यासाकडे वळूया. कॉईन्स, कॉईन्सच्या स्टडीला न्यूमिस्मॅटिक म्हणण्यात येतं आणि कॉईन्स आपण कुठून ते कुठपर्यंत स्टडी करतो तर मौर्यनपासून तर पोस्ट गुप्ता ह्या पिरियडपर्यंत आपण कॉईन्सचा स्टडी करतो, याला न्यूमिस्मॅटिक्स म्हणण्यात येतं. त्याच्यानंतर येऊ इपिग्रॅफीपर्यंत. स्टडी ऑफ इन्स्क्रिप्शन, इन्स्क्रिप्शनबद्दल आपण पुढे ऐकूया, पण study of inscription is known as epigraphy आणि what is written in that inscription and other older records for study of this is known as paleography.
ठीक आहे, पुढे आपण येऊया. आता जसं मी तुम्हाला म्हटलं होतं what is inscription, तर इन्स्क्रिप्शनच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. इन्स्क्रिप्शनच्या काही लँग्वेज होत्या आणि हे खूप महत्त्वाचे आहे. जर आपण म्हटलो की प्राकृत लँग्वेज म्हणजे सम्राट अशोकांच्या टाईममध्ये प्राकृत लँग्वेजची इन्स्क्रिप्शन करण्यात आले होते, तो पिरियड काय असेल तर थर्ड सेंचुरी बी सी. आता थोडं पुढे येऊ, संस्कृत भाषा इन्स्क्रिप्शनमध्ये कधीपासून वापरण्यात आली तर सेकंड सेंचुरी ए डीपासनं ते four to fifth century A डीपर्यंत. त्याच्यानंतर अजून थोडं पुढे येऊया, नाईन्थ अँड टेन्थ सेंचुरीमध्ये ए डीमध्ये आपल्याला रिजनल लँग्वेजचा जो प्रभाव आहे इन्स्क्रिप्शनवर तो बघायला भेटतो. आता मोस्ट ऑफ the inscription आहे ना ते मौर्यन, पोस्ट मौर्यन आणि गुप्ता टाईमचे, तर ते भरपूर सिरीज ऑफ कलेक्शनमध्ये पब्लिश करण्यात येतात आणि त्या सिरीज ऑफ कलेक्शनला म्हणला म्हणतात कॉर्पस कॉर्पस इन्स्क्रिप्टियम इंडिकारनम, कॉर्पस इन्स्क्रिप्टियम इंडिकारम. हे खूप महत्त्वाचं आहे. आता जेम्स प्रिन्सेप हे नाव खूप महत्त्वाचं आहे हिस्ट्रीमध्ये. जेम्स प्रिन्सेप यांनी असे पहिले होते ज्यांनी अशोकन इपिग्राफ शोधले होते आणि हे सिव्हिल सर्वंट होते ईस्ट इंडिया कंपनीचे आणि यांनी कारोस्ती स्क्रिप्टचा पण शोध केला होता. कारोस्ती स्क्रिप्ट म्हणजे अशी स्क्रिप्ट की जी राईटपासून लेफ्टकडे लिहिण्यात येते, लक्षात ठेवा हे. त्याच्यानंतर आपण येऊया काही मॅन्युस्क्रिप्टकडे, काही महत्त्वाचे रेकॉर्ड जसे अदर ओल्डर रेकॉर्ड्सकडे आपण येऊया. सगळ्यात पहिले घेऊ आपण मॅन्युस्क्रिप्ट. मॅन्युस्क्रिप्टमध्ये कसं सांगण्यात येतं की सगळ्यात पहिले आला होता ऋग्वेदिक, म्हणजे हा वेदिक पिरियडचं एक मॅन्युस्क्रिप्ट आहे, वेदिक पिरियडचं एक लिटरेचर आहे खूप महत्त्वाचं. ऋग्वेदा, ऋग्वेदा हे पंधराशे ते हजार बी सीमध्ये लिहिण्यात आलेलं आहे आणि ते मोस्टली प्रेयर कन्स्युम कंप्राईज करतं, त्याच्यात मोस्टली प्रेयर्स आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या पिरियडमध्ये येऊया ज्याला की लॅटर Vedic period म्हणण्यात येतं. लॅटर Vedic period हा सुरू झाला होता हजार बी सीपासनं ते पाचशे बी सीपर्यंत. ठीक आहे, म्हणजे tenth B C tenth century B C to fifth century B C. आता आपल्याला माहिती आहे का बी सी झिरो पण म्हणजे आपण उलटे चालतो आणि त्याच्यानंतर ए डीमध्ये आपण सरळ चालतो. तर आता आपण लॅटर वेदिक पिरियडमध्ये लॅटर वेदिक पिरियडमध्ये काही इन्स्क्रिप्ट काही जे वेद वेदाज ते लिहिण्यात आले होते. तर सगळ्यात पहिला होता अथर्व वेदा. अथर्व वेदा हा खूप महत्त्वाचा वेद मानला जातो, कारण की याच्यात आणि हे महत्त्वाचं एक नॉन आर्यन वर्क आहे. याच्यात तुम्हाला चार्म्स, स्पेल्स, ॲम्युलेट्स आणि हे का भेटतील तुम्हाला to warding off the diseases and evil forces. म्हणजे इव्हल फोर्सेस म्हणजे जसं की काही जादूटोणा वगैरे केला आहे तर ते, किंवा कोणाला आजार लागला आहे तर ते घालवण्यासाठी याच्यात भरपूर साऱ्या गोष्टी इन्क्लूड करण्यात आलेल्या, त्याच्यामुळं अथर्ववेदा खूप महत्त्वाचा आहे.
पर परीक्षेच्या दृष्टिकोनातून पण. त्याच्यानंतर आलं होतं यजुर्वेदा आणि ब्राह्मणाज. तर आता हे सगळे जे आहे ना, अथर्ववेदा, यजुर्वेदा आणि ब्राह्मणास, तर हे जे मे मेजॉरिटिकली mythological stories, prayers, ritual आणि मॅजिक कंप्राईज करतात. त्यांच्यानंतर येऊया आपण उपनिषाद्सकडे. उपनिषाद्स खूप महत्त्वाचे आणि ते बेसिकली फिजिओलॉजिकल स्पेक्युलेशन्स राहतात. ठीक आहे. आणि काही इम्पॉर्टंट उपनिषाद्स मी तुम्हाला इथे काही मेन्शन करू इच्छितो, जसे की काथोपनिषाद्स. काथोपनिषाद्समध्ये तुम्हाला नचिकेत आणि यमराजांमधलं कन कन्व्हर्झेशन बघायला भेटेल. नचिकेत हे एक सीकर होते ज्यांना की प्रश्न पडलेले होते आणि Yamraj the god of death म्हणून म्हटलं जातं, तर त्यां ते नचिकेतांच्या प्रश्नांचे उत्तर देताना आपल्याला काथोपनिषाद्समध्ये बघायला भेटतं. तर दुसरा प उपनिषाद आहे चांडोग्य उपनिषद. तर हा तांड्या स्कूल ऑफ संवेदाला बिलॉंग करतो. ठीक आहे. त्यांच्यानंतर मुंडाका उपनिषद. मुंडाका उपनिषदमध्ये आपल्याला कन्व्हर्सेशन बघायला भेटतं by in the between of sage Saunakhi Saunaka and Angiras sage, या दोघांमधले कन्व्हर्सेशन आपल्याला बघायला भेटतं, त्याला मुंडाका उपनिषद म्हणण्यात येतं. आणि लास्ट वन केनोपनिषद. केनापनिषद किंवा त्याला केनोपनिषद पण म्हणण्यात येतं आणि ते रेफर करतं टू the spiritual man. ठीक आहे. आता आपण अजून थोडं पुढे जाऊया, पुराणाचकडे आपण येऊया. What about Purana? तुम्हाला माहिती आहे महाभारत, रामायण. ठीक. पुराणामध्ये चार युग दिले होते, तर सगळ्यांना माहिती, क्रेतायुग ज्याला की सत्ययुगा म्हणण्यात येतं, दुसरं त्रेतायुग, द्वापरायुग आणि कलियुग. ठीक आहे. आता आपण महाभारताकडे वळूया. महाभारत हे कंपाईल करण्यात आलेलं आहे चार एडीमध्ये. चार एडीमध्ये हे कंपाईल करण्यात आलं आणि याच्यात आपण जर व्यवस्थित बघितलं महाभारताची story tenth century B सीपासून तर फोर्थ सेंचुरी ए डीपर्यंतच्या गोष्टी कंप कंप्राईज करते. आता याच्यात काय काय सांगतो मग, मेन नरेशन जे महाभारताचं आपल्याला बघायला भेटतं ना, तर ते कौरव पांडव कॉन्फ्लिक्टचं बघायला भेटतं, जे की लॅ लॅटर वैदिक पिरियडमध्ये झालं होतं, म्हणजे हजार ते पाचशे बी सीमध्ये झालेलं. त्याच्यानंतर जो दुसरा पोर्शन, तो डिस्क्रिप्टिव्ह पोर्शन जो आपल्याला महाभारताच बघायला भेटतो ना, तर तो पोस्ट वेदिक टाईमचा बघायला भेटतो, म्हणजे पाचशे ते शंभर बी सीपर्यंतचा. आणि डायडॅक्टिक पोर्शन जो बघायला भेटतो तो पोस्ट मौर्यन आणि गुप्ता टाईमचा बघायला भेटतो. म्हणजे जसं की डिस्क्रिप्टिव्ह पोर्शन हा मौर्यन टाईमचा आहे आणि डायडॅक्टिक पोर्शन हा पोस्ट मौर्यन टाईमचा आहे. ठीक आहे. महाभारत आता आपण त्याच्याकडे अजून थोडं एक दृष्टिकोन बघूया. ओरिजिनली जो महाभारत रचण्यात आला तर तो आठ हजार आठशे व्हर्सेसचा होता.
त्याला म्हणण्यात येतं जयसंहिता. म्हणजे collection the collection of document that dealing with only victories. Jaya Samhita आठ हजार आठशे वर्ष वर्सेसचा महाभारता, ओरिजिनल महाभारत. त्याच्यानंतर त्याला थोडं वाढवण्यात आलं, चोवीस हजार वर्सेसचा करण्यात आला, तर त्याला म्हटलं जातं भारता. आणि अजून थोडं वाढवण्यात आलं, त्याला एक लाख वर्सेसचं करण्यात आलं, त्याला म्हटलं जातं महाभारता किंवा सतसहारी संहिता पण म्हणण्यात येतं त्याला. ठीक आहे. दुसरं आपण वळूया रामायणाकडे. रामायणा ओरिजिनली बारा हजार वर्सेसचं होतं आणि त्याला रेज्ड बाय करण्यात आलं होतं चोवीस हजार वर्सेसमध्ये. ठीक आहे. हिस्ट्रीमध्ये तुम्हाला यौवन प्रिय असा एक शब्द दिसेल. What is a Yauvan Priya? Yauvan Priya म्हणजे पेपर. यौवन बेसिकली इंडो ग्रीक पीपल होते ज्यांना की इंडियाचा पेपर आवडायचा, मग ते यौवनप्रिय म्हणून प्रसिद्ध झालं. आता आपले पुराणात झाले, आपले काही मॅन्युस्क्रिप्ट झाले, आता आपण वळूया रिच्युअल लिटरेचरकडे. What is a ritual literature? आता हे असे लिटरेचर होते ज्याचं की पब्लिक सॅक्रिफायसेस देण्यात आलेले होते for the princes and men of substances belong belonging to three higher varnas, Brahmana, Kshatriya आणि वैश्य. ह्या तीन हायर वर्णाजला काही मेजर इम्पॉर्टंट पॉईंट्स देण्यात आलेले होते, जसे की पब्लिक सॅक्रिफायसेस वगैरे. तर ते रिच्युअल लिटरेचरमध्ये आपल्याला बघायला भेटतं. रिच्युअल लिटरेचर हे सुद्धा पोस्ट वेदिक पिरियडमध्ये लिहिण्यात आलेले आहे. आणि तुम्हाला माहिती पोस्ट वेदिक पिरियडमध्ये पाचशे ते शंभर बी सी. आता आपण येऊया रिच्युअल लिटरेचरकडे. श्रौतसूत्राज श्रौतसूत्राज फॉर रॉयल करोनेशन सेरेमनीज याच्यात मेन्शन आहे आणि हे वापरलं जातं फॉर रॉयल करोनेशन सेरेमनीजसाठी. म्हणजे रॉयलचे जे पण त्यांना सेरेमनीज करायच्या आहे, जसं की बळी वगैरे देणं काय असेल ते, तर त्याच्यासाठी ते श्रौतसूत्राचा वापर करत होते. आणि दुसरं होतं गृहसूत्राज. गृहसूत्राज म्हणजे काय, तर फॉर डॉमेस्टिक रिच्युअलसाठी त्याचा वापर करत. म्हणजे कोणची the birth birth naming ceremony झाली, सॅक्रेड थ्रेड सेरेमनी झाली, मॅरेज किंवा फ्युनरल, अशा काही गोष्टींसाठी गृहसूत्राचा वापर केला जायचा. हे सहाशे ते तीनशे बी सीमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण येऊया पुढे सौल्यसूत्राज. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की सौल्यसूत्राजला अँशियंट इंडियामध्ये जर ओरिजिनल तुम्हाला मॅथमॅटिक्स अँड जॉमेट्रीची सुरुवात म्हणू शकतो, कारण की यांनी various types of measurement for construction of sacrificial altars दिले गेलेले होते, ह्याच सौल्यसूत्रामध्ये मेन्शन आहे. पुढे आपण जाऊया जटाका स्टोरीज.
What about Jataka? Jataka एक फॉक टेक्स्ट टॉ टेल आहे त्या, ज्या की बुद्धांच्या आधीच्या पाचशे पन्नास बर्थला मेन्शन करतात, ज्या की एक्सप्लेन करतात आणि story of each birth of Buddha आहे. आणि हे काय सांगते basically social and economical condition, socio economic and political condition during each and every life of Buddha. आणि ह्या एक्झिस्ट करता अराउंड फिफ्थ सेंचुरी बी सीपासनं ते सेकंड सेंचुरी बी सीपर्यंत. ठीक आहे. बुद्धिस्ट टेक्स्ट हे पाली लँग्वेजमध्ये कंपाईल करण्यात आले होते in the Sri Lanka in to second century B सीमध्ये आणि जैनाज टेक्स्ट हे वल्लभ गुजरातमध्ये कंपाईल करण्यात आले होते सिक्स सेंचुरी ए डीमध्ये प्राकृत लँग्वेजमध्ये. खूप महत्त्वाचे पॉईंट्स होते. आता आपण येऊया सेक्युलर लिटरेचरकडे. तुम्ही बघितलं मॅन्युस्क्रिप्ट झाले, त्याच्यानंतर पुराणात झाले, रिच्युअल लिटरेचर झाले. आता येऊया सेक्युलर लिटरेचरकडे. सेक्युलर लिटरेचरमध्ये लॉ बुक्स देण्यात आले होते, धर्मसूत्राज, ज्या की पाचशे ते दोनशे बी सीमधले आहे, आणि मग स्मृतीज, ज्या की सहा सेंचुरी ए डीमधले. त्या दोघांना मिळून बनले होते धर्मशास्त्राज. लक्षात ठेवा, धर्मसूत्र सूत्राज प्लस स्मृतीज, आणि हे झाले होते धर्मशास्त्रामध्ये कन्वर्ट. पुढे आपण बघूया लॉ बुकसाठी अर्थशास्त्र, खूप महत्त्वाचे. पंधरा बुकचा एक पूर्ण सेट होता आणि तो देण्यात आलेला होता बाय the Kautilya किंवा चाणक्य यांच्याकडून. आणि what what the basically the Arthashastra comprise, it comprise static and economy of the Mauryas. ठीक आहे. दुसरं आपण बघूया अभिजना शकुंतलम, हे कालिदासा यांनी लिहिलेलं आहे. आणि हे काय क याच्यात काय मेन्शन आहे तर social and cultural life in the age of Gupta, Abhijnana Shakuntalam by the Kalidasa and at shows the age of the Gupta, its social and cultural life. Okay. Sangam literature, Sangam literature लक्षात ठेवा, हे तमिळ लिटरेचर आहे, कॉम्प्लिकेशन्स आहे आणि हे सिक्स सेंचुरी ए डीमध्ये कंप्लीट झालेलं आहे. ठीक आहे. पुढे आपण येऊया. तुम्हाला चंद्रगुप्त मौर्य माहिती आहे का? चंद्रगुप्त मौर्य यांचा एक अजून एक इतिहास पडतो. प्रिन्स सँड्रोकोटास तीनशे चोवीसमध्ये यांनी भारताला इन्व्हाइट केलं होतं आणि चंद्रगुप्तांची जी ॲक्सेशनची तारीख आहे ती पण तीनशे बावीस बी सीमध्येच मानण्यात येते. सँड्रोकोटास जे होते ना ते contemporary of the Alexander the Great होते. त्यांनी भारतात तीनशे चोवीस बी सीमध्ये इन्व्हेट केलं होतं आणि चंद्रगुप्तांचं पण ॲक्सेशन त्याच काळाचं मानलं जातं. ठीक आहे.
भारतवर्षामध्ये most contested and convected area कोणता होता? गंगा यमुना डायब भारतवर्षाचा खूप कंटेस्टेड एरिया म्हणून म्हटलं जायचं. आणि first important capital of Bharatvarsh is Pataliputra. ठीक आहे. इंडिका, इंडिका हे कोणी दिलेलं आहे? मेगाथेन्स यांनी इंडिका हे लिहिलेलं आहे. आपण पुढे बघूया, काही चायनीज बुद्धिस्ट ट्रॅव्हलरसुद्धा आपल्याला भारतामध्ये आलेले दिसतात किंवा समजतात. त्यापैकी दोन खूप महत्त्वाचे होते. तर फासियन हे पाचव्या सेंचुरी ए डीमध्ये आलेले होते आणि यांनी social, religious and economic condition of India, Faxian fifth century A डीमध्ये भारतामध्ये आले. Political, social and economic condition of India at the time of Guptas, Faxian Guptas. ठीक आहे. त्यांच्यानंतर आले होते सेवन सेंचुरी ए डीमध्ये सुंगसांग. त्यांनी की सेम अकाउंट दिलं होतं, पण at the period of Harsha, म्हणजे हर्षवर्धन यांच्यासोबत सुंगसांग. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण येऊया काही फेमस चरित्रांकडे. तर हर्षचरित्र मी ऐकलं असाल, हर्षचरित्र खूप जास्त चर्चेत राहतं. हर्षचरित्र हे दिलं होतं बाणभट्टा यांनी आणि बेसिकली हे semi biographical work written in an ornate style होतं. ठीक आहे, लक्षात ठेवा, हर्षचरित्र हे ऑर्नेट स्टाईलमधलं सेमी बायोग्राफिकल वर्क होतं. त्याच्यानंतर आपण येऊया रामचरित्र. हे नांदर्स यांनी दिलं होतं, संध्यकारा नांदर यांनी. रामचरित्र बेसिकली कलवारिया पिझंट आणि रामपाला, ते की पाला प्रिन्स होते, त्यांच्यातल्या युद्धाबद्दलचं एक डिस्क्रिप्शन म्हणून आपण त्याला रामचरित्र असं म्हणू शकतो. आणि ते दिलं होतं संध्यकारा नांदर यांनी. आणि नंतर आलं होतं विक्रमादित्य चरित्र, सॉरी विक्रमदेवा चरित्र. हे बी खूप महत्त्वाचं, हे बिल्लन्स यांनी दिलेलं आहे. हे विक्रमादित्य सिक्स यांच्यावर आलेलं आहे, म्हणजे त्यांच्यावर लिहिण्यात आलेलं आहे. आणि विक्रमादित्य सिक्स कोण होते? The Chalukyan king of Kalyan असं त्यांना म्हणण्यात येतं. अशा प्रकारे आपण ancient history by the R S Sharma यांचं पहिला चॅप्टर कवर केलेला आहे. तुम्हाला आवडला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.